तर बघा, काल आपण मराठीचे काही नियम पाहिला होता, आज पुन्हा काही नियम पाहूया. ठीक आहे. बघा, पूर हा शब्द कोणत्याही गावाच्या नावाला लावताना तो तुम्ही पू लिहाल तो नेहमी दीर्घ लिहायचा. कसा लिहायचा? दीर्घ. उदाहरणार्थ बघा, नागपूर आहे पू दीर्घ, कोल्हापूर, सोलापूर. अजून एखाद्या गावाचं नाव सांगा. चांदपूर, आपल्या गावाजवळ अजून चांदपूर, व्हेरी गुड. दुसरा आहे बघा रायपूर. मराठी शब्दातील अनुस्वार, विसर्ग किंवा जोडाक्षर यांच्या पूर्वीचे इकार व उकार ऱ्हस्व लिहावे. हा महत्वाचा नियम आहे. बघा, या ठिकाणी हा अभिनंदन शब्द आहे. बघा, या ठिकाणी नवर अनुस्वार आहे, याच्या पूर्वी जो अक्षर आहे भी तो नेहमी ऱ्हस्व राहील. हा विसर्ग आहे बघा, याच्या पूर्वी जो अक्षर आहे दू तो नेहमी ऱ्हस्व राहील. मनस्थिती बघा, स्थि हा जोडाक्षर आहे, हा नेहमी ऱ्हस्व राहील. तिसरा नियम आहे, जोडाक्षरापूर्वीचे अक्षर ऱ्हस्व लिहावे. जेही जोडाक्षर येतील त्याच्या पूर्वी जो अक्षर येतो तो नेहमी ऱ्हस्व लिहायचा. बघा, पुष्कळ क्ष आहे ना, त्याच्या आधी पू आहे, हा नेहमी ऱ्हस्व लिहायचा. विश्वास स्व हा जोडाक्षर आहे, याच्यापूर्वी वी आलाय, हा नेहमी वी ऱ्हस्व राहील. पुस्तक स्त हा जोडाक्षर आहे, आहे ना, याच्यापूर्वी पू आलाय, हा नेहमी ऱ्हस्व राहील. किल्ला हा बघा डबल ल आहे या ठिकाणी, हा जोडाक्षर आहे, याच्यापूर्वी जो की आला आहे तो नेहमी ऱ्हस्व राहील. जिल्हा ल आणि ह हा जोडाक्षर आलाय, याच्यापूर्वी जो जी आहे तो नेहमी ऱ्हस्व राहील. या प्रकारचे अजून तुम्हाला माहित असलेले शब्द उद्या पाच पाच लिहणार आहे. ठीक आहे, छान.